मित्रांनो, कृषी विचार मंच यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज तुम्हाला घेऊन आलो आहोत keshar आंब्याच्या बागेमध्ये. आता keshar आंब्याची बाग म्हटलं तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, कोकणात की काय? नाही, आपण सध्या महाराष्ट्रातच आहोत आणि विशेषतः महाराष्ट्रातील बदनापूर तालुका जो मोसंबीसाठी प्रसिद्ध आहे त्याच तालुक्यामध्ये आपण आलो आहोत. त्याविषयी आपण शेतकऱ्यांशी आणखी थोडीशी जास्त माहिती घेऊ, त्यांचा परिचय करून घेऊ. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये माहीतच होईल की आपण नेमकी व्हिडिओ बनवतो कशाबद्दल. काका नमस्कार, तुमचं एकदा नाव सांगा आणि गाव पण सांगा.
नमस्कार. विष्णू भीमराव शिंदे,
अच्छा, तुमचं गाव?
वरुडी,
तालुका बदनापूर.
बदनापूर.
काका, ही जी बाग आहे आंब्याची बाग, मला थोडंसं जाता जाता असं लक्षात आलं की यांच्याकडे भरपूर झाडं दिसत आहे, एकरभर परिसर मला दिसला, म्हणून व्हिडिओ घेण्याचा मोह मला आवरला नाही आणि मी लगेच शेतकरी शोधत त्यांच्याकडे आलो. त्यानंतर ते मला भेटले आणि मग ते विचारपूस सुरू झाली. तर मला सांगा काका, तुम्ही हे झाडं कधी लावली होती?
याला तीन वर्ष झाली.
तीन वर्षापूर्वी.
तीन वर्ष.
तर आता हे जे झाड आहे हे तीन वर्षाचं झाड आहे का? किती म्हणजे तीन वर्षाचं झाड आहे.
हां, तीन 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 वर्ष.
तर तीन वर्षाचं झाड मग हे ते इतकं छोटं कसं आहे? याला म्हणजे कट वगैरे करता का?
हे क- कटाई कटाई केलं जातं याला, कटाई केलं जाते.
अच्छा,
आ- माल काढलाय, कटाई केली मिरज.
आणि हे रोपं कुठून मागवले? मिरजून.
मिरज.
अच्छा, आणि किती रुपयाला रोप पडलं होतं तुम्हाला त्या काळामध्ये?
हे त्या काळामध्ये पंच्याऐंशी रुपये.
म्हणजे तीन वर्षापूर्वी शेतकरी मित्रांनो पंच्याऐंशी रुपयामध्ये यांना हे रोप पडलं होतं. अगदी ट्रान्सपोर्ट सहित त्यांनी तो आपल्याला खर्चासहित त्यांनी हे सांगितलंय. आणि याचं या बागेचं नियोजन कसं करता तुम्ही?
नियोजन म्हणजे याला एक अशी नाली करायची, पूर्ण नाली बारा फूट, बारा असे बारा बाय अंतर.
हा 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 अच्छा, तुम्ही लागवडीचं सांगताय बारा बाय म्हणजे मधला जो स्पेस आहे तो बारा फुटाचा आहे आणि आणि हा डिस्टन्स सहा फुटाचा आहे.
हां हां बा हा, आणि हा सहा फुटाचा.
म्हणजे ही सघन लागवड आहे. तर कटिंगसाठी तुम्ही मुद्दामून सघन लागवड केलेली आहे.
हां हां, ते
तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला लागवडीविषयी सांगताय की यांनी सुरुवातीला ज्यावेळेस रोपं आणली होती त्यावेळेस यांनी गड्डे करून घेतले, सरळ सरळ जेसीबीने गड्डे करून घेतले आणि त्यानंतर या रोपांची लागवड त्या गड्ड्यामध्ये केली. त्यामध्ये तुम्ही भरताना काही काळजी घेतली का?
ग-
म्हणजे गड्डे मातीने भरले की शेणखतानी, म्हणजे कसं?
हा, म- ते थोडं खत मिश्रित करून गावरान खत टाकून आणि त्याला भरून काढलं काळी माती टाकून.
हा, म्हणजे सरळ सरळ सेंद्रिय खत म्हणजे आपलं जे शेणखत असतं या सगळ्या खताचा वापर करून त्यांनी व्यवस्थित आधी गड्डे भरून घेतले.
हा, सेंद्रिय खत.
त्यानंतर त्यांनी ह्या आंब्याच्या झाडाचं रोपाचं त्यामध्ये लागवड केली आणि आता तीन वर्षानंतर तुम्हाला ही बाग दिसतेय. तुम्ही शेतकरी मित्रांनो ह्या बागेच्या कटिंगवरती किंवा साईजवरती जाऊ नका, कारण की साईज जरी तुम्हाला छोटी दिसत असली तर काका मला सांगा, यावर्षी याला काही फळं वगैरे निघाली का?
हा हा, निघाले, ह्या वर्षी निघले.
निघाले का? शेतकरी मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आलं असेल की बाग छोटी दिसतीये, फळ झाडं पण छोटी दिसत आहे, परंतु ह्या झाडाला जो आहे तो माल येऊन गेलेला आहे.
ते हे
आता हे हे झाड असं कसं आहे काका, हे सगळ्यात मोठं का बरं दिसतंय?
हे हे कटाई नाही गेली याची. हे गावरानमध्ये आहे थोडं, एवढं एवढी गावरानमध्ये राहिले, कटाई नाही केली याची.
अच्छा, हा,
कटाई करणार याची पण नंतर करू.
अच्छा, म्हणजे वातावरण बघून कटाई करणार आहे.
हा हा, वातावरण बघून कटाई.
आता हे केशरच आहे, याची साईज मग हे काही छोटे काही मोठे असं का बरं आहे?
हा, केशर. हा, छोटे मोठे झाले ते कटाई केलेले नाही ते आता काही भरपूर कटाई केलेली.
हा हा का काही तोडे वगैरे होते त्याच्यामुळे?
हा, नाही तोडे पण आहे, पण ते कटाई बी गेली ना, तोडे जास्त नाही.
अच्छा, तोडे जास्त नाही का?
बरं बरं, तीन वर्षामध्ये चांगले पीक. मग तुम्हाला उत्पादन कधीपासून सुरू झालं?
उत्पादन ते दोन वर्षाच्या नंतर सुरू झालं.
उत्पादन दोन वर्षानंतर सुरू झालं.
हां, दोन वर्षाच्या शेवटीला जवळजवळ पन्नास एक किलो आंबा निघाला.
आणि हे क्षेत्र किती आहे?
एक क्षेत्र हे कंप्लीट एक एकर.
एक एकर मध्ये किती झाडांची लागवड तुम्ही केली?
हां, हे हे सातशे झाडं झाले.
सातशे सहा या साईज मध्ये सातशे झाडांची लागवड केली आहे. लागवडीसाठी त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं, जेसीबीने त्यांनी गड्डे करून घेतले होते. दोन फुटाचा गड्डा केला होता का?
हां, दोन ती हा दोन फुटाचा गड्डा केला, खोली तीन फूट गेली, तीन फूट.
अच्छा अच्छा, खोली तीन फूट. आणि त्यामध्ये शेतातलीच माती म्हणजे वरच्या थराची माती खाली दाबली आणि त्याच्यावरती त्यांनी झाड लावली.
हा मा हा माती ते त्याच्यात टाकली नरम. हां, शेणखत.
त्यामध्ये शेणखत वगैरे कुजवलेलं शेणखत त्यांनी त्यामध्ये वापरलं. आता उत्पादनाचा जर विषय झाला काका, तर तुम्हाला वार्षिक उत्पादन म्हणजे आता हे चौथं वर्ष आहे तुमचं,
हां, चौथ्या वर्षाला आम्हाला ह्या वर्षी ते ह्या वर्षी जवळजवळ पाच क्विंटल माल निघाला.
पाच क्विंटल.
पाच क्विंटल तर तो तो किती पैसा झाला जवळ पाच तुम्ही.
हा, आता कॅल्क्युलेशन आपण करून घ्यावं.
हां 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 <laughs> नाही
काकांना थोडं कॅल्क्युलेशन बद्दल ते बोलणार नाहीत, कारण की त्यांनी आणि विकला कसा आंबा मार्केटला, व्यापाऱ्याला दिला, व्यापाऱ्याला दिला की सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, जे पिकवता येतं ते विकवता आलं पाहिजे.
नाही गा घर घरगुती विकला लगी,
आणि जर ते पिकवलेलं विकता आलं तर नक्कीच तुमचा त्यामध्ये आर्थिक जो लाभ आहे तो पर्सेंटेज म्हणजे तुम्ही अगदी दोन पट, चार पट, पाच पट तुम्हाला जो पण भाव पडणार आहे तो डायरेक्ट तुमच्या खिशात येणार आहे. पुन्हा जो तुमचा ट्रॅव्हलिंगचा खर्च आहे किंवा तुम्हाला कुठे नेऊन विकायचा आहे त्या गोष्टी तुम्हाला यामध्ये करावं लागणार नाही. कारण की काका कुठे विकला? गावातच विकला का?
गावातच विकला. गाव पाच पाच एक क्विंटल झाला ते पूर्ण गावातच विकला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तर काय भावाने दिला आधी?
आणि ते एकशे एकशे वीस नाही विकला सगळं.
अच्छा. आणि सरळ सरळ सेंद्रिय आंबा कुठलीही पावडर न वापरता, कुठल्याही प्रकारची केमिकल प्रोसेस न करता त्यांनी चांगला आंबा शेतकऱ्यांनाच खायला दिला आणि शेतकऱ्यांनी तो आनंदाने खाल्ला.
असे.
विशेषतः त्यांचंही यापासून ज्यांची पण जी आपण आर्थिक उलाढाल म्हणू ती चांगलीच झाली, कारण की एकशे वीस रुपये ते शंभर रुपयापासून पुढेच हा या हिशोबामध्ये त्यांनी आंबा विकला.
हां हां पुढे
यावर्षी भरपूर उत्पादन झालं. काका, अपेक्षा पुढच्या वर्षीची जास्त असेल तुम्हाला?
पुढच्या वर्षी जवळजवळ ते वीस क्विंटल माल निघाल, वीस क्विंटल.
वीस क्विंटल. बरं, एक शेतकऱ्यांना सगळ्यात शेवटी सांगायचा प्रश्न असा की ह्याला खर्च किती लागला? म्हणजे लागवडी हा हा
आतापर्यंत का आतापर्यंत खर्च त्याचा झाला हे प पूर्ण प ठिबक आणि हे पूर्ण जर खर्च धरला तर याचा साडेतीन लाख खर्च झाला.
हा हा साडेतीन लाख रुपये खर्च. पण टप्प्याटप्प्याने केला असणार ना तुम्ही?
हां खर्च हा टप्प्याने गेला ना, टप्प्या टप्प्याने झाला ना असं.
हा हा. तर शेतकरी मित्रांनो, घाबरून जाण्यासारखं काम नाही आहे.
नाही
काका साडेतीन लाख म्हटले म्हणजे लगेच ते धरू नका.
नाही
बऱ्याच शेतकऱ्यांकडे ऑलरेडी पाईपलाईन असते, ठिबक असतं.
हा ते बघ.
फक्त शेतकरी हा कायम प्रयत्नात असायला पाहिजे, यशस्वी होण्याकडे त्याची वाटचाल असली पाहिजे. या हिशोबाने आपला व्हिडिओ अपलोड करण्याचा हा उद्देश असतो. काका आपल्याला भेटले, त्यांनी खूप मोठा वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद काका.